आप देख रहे हैं K1 न्यूज महाराष्ट्र जिंतूर. अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. परभणी शहरात राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त जिल्ह्यातील राजे मल्हार मित्र मंडळ यांच्या वतीने साजरी करण्यात आली. त्यावेळी नगरसेवक सुनील देशमुख बोलताना असे म्हटले की अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होते. त्यांनी भारतात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. एवढंच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. महेश्वर व इंदूर या गावांना सुंदर बनवले. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. या जयंतीचे अध्यक्ष लक्ष्मण बोबडे, आश्रुबा काका फुने, नगरसेवक सुनील देशमुख, अरविंद काका देशमुख, सुरेश चांदणे, गणेश मुडे, अशोक मुडे, वैजनाथ बोबडे, सचिन गारोडी, सोपान अंकुश फुने, राजे मल्हार मित्र मंडळ आणि लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. K1 न्यूज महाराष्ट्र, बाबा राज के साथ.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 299 जयंतीनिमित्त आज अहिल्याबाई होळकर चौक या ठिकाणी मोठ्या संख्येने थाटामाटानं या ठिकाणी साजरी झाली आहे. तर या सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहून आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 200 जयंतीनिमित्त साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने आमच्या या सर्व भागातील सर्व पुरुष या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी सर्वांनी येऊन जयंती साजरी केली आहे. तर त्या आमचे नगरसेवक अरविंद काका देशमुख, सुनील बाबा देशमुख, सुरेश चांदणे हे सर्व आधी उपस्थित होते या ठिकाणी. एवढं जय मल्हार.
आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299व्या जयंती आहे. मागे या जयंती संदर्भात आमच्या सर्व समाज बांधवांची सगळ्यांची मिटिंग झाली. आज पुढची 300वी जयंती असेल, त्या जयंतीला आमच्या सर्वांनी आम्ही सर्वांनी ठरवलेला संकल्प केलेला आहे की 300व्या जयंतीला परभणी शहरामध्ये राजमाता अहिल्यादेवींचा पुतळा आम्ही उभा करणार असा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि तो सर्व आम्ही समाज बांधव निश्चित आम्ही पूर्ण करणार. आणि 300वी जी जयंती असेल आमची, तिथे परभणी शहरामध्ये राजमातांचा पुतळा आम्ही उभा करून ती जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचा आमचा मानस आहे. आणि आज ह्या जयंती निमित्तानं आमच्या सर्व सगळे आमच्या भागातील सर्व समाज बांधव अहिल्यादेवी होळकर जयंती चौकामध्ये येऊन आम्ही जयंती सर्वांनी मिळून साजरी केलेली आहे आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी सुद्धा आज काही थोडंसं अन्नदानाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आपल्या इथे प्रभागामध्ये. अशा विविध कार्यक्रमांनी आपल्या जयंती आपण उत्साहात साजरी आपण करण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
बोला. आज सोनियाचा दिवस आहे. आज होळकर अहिल्यादेवी होळकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त आज परभणीमध्ये उत्साहात कार्यक्रम साजरे होत आहेत. अशातच पुढच्या येणाऱ्या जयंतीला आम्ही मानस धरला की जे आमची नियोजित जागा आहे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची, तिथं मोठ्या प्रमाणात आम्ही अहिल्यादेवी जयंती साजरी करू आणि प्रचंड उत्साहामध्ये साजरी करू. आणि माझ्या आज सर्व धनगर समाज बांधवांना अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्याबाई होळकरांचा कोण येळकोट, येळकोट, येळकोट!
जय.